लातूर जिल्ह्यातील लोहारा येथील रहिवासी हुसेन पठाण हे हरियाणामधील रोविटेक्स ऑर्गोकेम या कंपनीचे सेल्स मॅनेजर या पदावर कार्यरत असून ते संपूर्ण जिल्ह्याचे काम पाहतात. हुसेनचा मित्र अब्दुल रहमान याने लखन माने यांना ओळखीवर कोंबडीचे खाद्य उधारीवर देण्यास सांगितले. हुसेनने 26 ऑक्टोबर 2023ला 19,32,500 पोते कोंबडीचे खाद्य दिले. 15 दिवसांनी पैसे देईल असे अब्दुल रहमान यांनी सांगितले, परंतु पैसे न देता दोघांनी हुसेनची फसवणूक केली. शेवटी हुसेन पठाण यांनी लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांना याबाबत सविस्तर अर्ज व कागदपत्रे दिली आहेत. संबंधितावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी हुसेन पठाण यांनी केली आहे.
माल उतरते वेळेस मी मानेच्या पशी आलो. दोन फोटो, जे काही फोटो आहेत, मालचे फोटो, मानेचे फोटो, रऊफचे फोटो, यांचे फोटो घेतलो. माल उतरल्यानंतर मी अब्दुल रहमान यांना फोन करून सांगितलं की मानेला मी माल दिलेला आहे. त्या वेळेस अब्दुल रहमान यांनी म्हणले, 15 दिवसात भेटून जाईल माल, पेमेंट तुमचं 15 दिवसात भेटून जाईल. आजपर्यंत पेमेंट भेटलं नाही. एक बी रुपया त्यांनी मला दिलेले नाहीत. फसवणूक जवळ बसून माझ्यासोबत फसवणूक केली आहे. अब्दुल रहमान हा लातूर ॲग्रो या कंपनीमध्ये वर्किंग पार्टनर म्हणून काम करत आहे. ते माणूस, त्या माणसासोबत तुम्ही व्यवहार करते वेळेस नीट विचार करून व्यवहार करा. हा माल बॉयलर जे आहे कोंबडीचं माल, त्यानं उचलायचं काम करतो कमिशनवर. अब्दुल रहमान हा लातूर ॲग्रो ह्या कंपनीमध्ये त्याने वर्किंग पार्टनर म्हणून आहे. त्याच्यासाठी तुम्ही जर अब्दुल रहमानला माल देत असाल तर विचार करून माल द्या. माझ्यासारखी फसवणूक तुमची होऊ नये ह्याच्यासाठी मी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबा की अब्दुल रहमान याला माल देत असाल तर विचार करून माल द्या.
Maharashtra TV 24साठी सलीम शेख यांची रिपोर्ट, लातूर.